समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रितम म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री भैरवदेव विद्यालय आणि लोकनेते रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालय रिटघर पनवेल येथील आदिवासी गरीब वीस विद्यार्थ्यांना प्रीतम म्हात्रेचे समर्थक भारत भोपी व मंगेश अपराज यांनी दत्तक घेतलंय. या दरम्यान सुभाष भोपी यांच्याकडून दुंद्रे ग्रामीण विभागासाठी रुग्णवाहिकेची मागणी केली. याला प्रीतम म्हात्रे यांनी सकारात्मक भूमिका घेत आश्वासन दिलंय.
दादा, तुम्ही दुसऱ्या पंचायतीवर बराचसा तुमचा जीव आहे. आमची शाळा आहे, शाळेमध्ये काही ॲक्सिडेंट होतात, मुलांचं होतात, काही गाड्यांचं होतात. तर आमची पाच गावं, चार वाड्या, ह्या वाड्यांना एक ॲम्ब्युलन्सची गरज आहे. तुमच्या उरण भागामध्ये गेले दादांच्या नावाच्या बऱ्याच ॲम्ब्युलन्स आम्हाला रोडला भेटताना करताना आम्हाला अभिमान वाटतो. जरी तुम्ही उरणचे जवळीक असलं तरी पनवेल तालुक्याचा आशीर्वाद जास्त तुमच्यावर आहे आणि प्रेम आहे आमच्या तालुक्यात. तुम्ही काय करायचं हे तुमचा विषय आहे.
भाऊंची आम्हाला नेहमी शिकवण असते की एखाद्या सुखाच्या कार्यक्रमात, लग्न समारंभात नाही गेला तरी चालेल, परंतु कुठली गोष्ट अडचणीची आहे ती गोष्ट आपल्याला कळली तर आपण सर्वात पहिले तिथे एक व्यक्ती एक माणुसकीच्या भावनेतून जायला पाहिजे. ह्या विचारातूनच नेहमी आम्हाला काहीतरी चांगलं करावं किंवा कोणाला आपण सहकार्य करू शकतो असे चांगले विचार येत असतात. त्या विचारानेच जेव्हा मला सर आमच्या प्रभागामध्येच राहतात पाटील सर, सरांनी विषय सांगितला की आपल्याला काही विद्यार्थी हुशार आहेत, होतकरू आहेत, पण त्यांच्या फीच्यासाठी आम्हाला अडचण येते, तर दादांच्या संस्थेमधनं काही सहकार्य होईल का? मी ताबडतोब त्यांना हो सांगितलं, कारण की मला माहिती होतं की दादा अशा गोष्टीसाठी कधीच आम्हाला नाही देणार नाही, नाही बोलणार नाही. परंतु दादांच्या सोबत वर्षभर आपण काम करत असताना दादांच्या वाढदिवसाला दादांचा मित्रपरिवार, दादा प्रीतम दादा म्हात्रे यांचा एक मित्रपरिवार म्हणून आम्ही सुद्धा दादांना काहीतरी एक देणं लागतो की त्यांचं नाव घेऊन आम्ही समाजात चांगली कामं करतो, वावरतो. तर त्या उद्देशाने मी सरांना सांगितलं की भारतशी चर्चा केली, भारत सोबत बोलणं झालं, भारत बोलला की दादा जेवढे काही विद्यार्थी असतील आपण सर्व दत्तक घेऊया. त्या उद्देशाने ताबडतोब दुसऱ्या दिवशी सरांना मी सांगितलं, सर काळजी करू नका, जे काही फी असेल ती आम्ही आणि भारत आम्ही जबाबदारी घेऊ, अजून काय मदत लागली तर आम्हाला सांगा, आम्ही आहोत. फक्त एकच आहे, मी सर्वांना सांगू इच्छितो की अशा प्रकारे आम्ही जे कार्य करतोय दादांच्या विचाराने, तर याच उद्देशाने जो तरुण वर्ग आज मोठा होतोय तर त्यांनी सुद्धा एक आपण समाजाचे दोन देणं लागतो या विचाराने एक हातभार लावावा, ही मी सर्वांना आवाहन करू इच्छितो. आणि दादा तुम्हाला मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आनंदाची गोष्ट आहे की माझा वाढदिवस त्यांनी निवडायचा माझ्या सहकार्यांनी, आणि ते सुद्धा एक उद्देश शैक्षणिक खर्च, ज्यांना आज खरोखर पुढे जायची इच्छा आहे परंतु पैशाच्या अभावी ते शिक्षण घेऊ शकत नाही, अशा वीस विद्यार्थी आणि तो निवड म्हणजे ती निवड आपले सरपंच सर्वांचे लाडके सरपंच दुंद्र्याचे आपले सुभाष शेठ इथे आहेत, त्यांच्या या परिसरातील त्यांच्या पंचायतीमध्ये हे सरप हे सगळे निवडणं आणि त्यांचा पूर्ण फीचा भार माझे सहकारी मंगेश आणि माझे सहकारी भारत या दोघांनी तो भार उचलला आहे. खरोखर मी मनापासून त्यांचं कौतुक करतो की खरोखर आमच्या नेत्यांची आणि माझ्या वडिलांची खास करून शिकवण आहे आणि ती शिकवण मी त्यांच्या पावलावर पाऊल तर ठेवू शकत नाही, परंतु मी प्रामाणिक प्रयत्न करत आलो आणि यापुढे करत राहीन की कसं काही त्यांचे रूल आहेत ते फॉलो करणं. पण तेच रूल माझे सहकारी देखील माझ्यासोबत फॉलो करताना आज मला खूप आनंद होतोय. तर नक्कीच मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तुम्ही बघाल की आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून साधून फी भरली. मला वाटलं की फी मला भरायची, परंतु भरली सरपंचांचा मुलगा आणि माझे सहकारी मंगेश यांनी. तसंच ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्स त्यांच्या इथे पोचेल, कोणाला वाटेल मी दिले, पण ती ॲम्ब्युलन्स त्यांनीच घेतलेली असेल, हे देखील मी तुम्हाला सांगतो. कारण ते करतात ते कधी दाखवत नाही, हे त्यांच्यासमोर आहे. पण येत्या पुढच्या तुम्हाला पंधरा वीस दिवसात ॲम्ब्युलन्स इथे दिसेल.